मी विपुल चौधरी आज पुन्हा एका व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण मेसेज द्यायचा आहे की गेल्या काही दिवसांपासून कंटिन्यू पाऊस चालू होता. यावर्षीसारखा या 5 ते 6 वर्षामध्ये सुद्धा पाऊस झाला नाही, परंतु या पावसामध्ये आपल्याला एवढ्या प्रमाणात गळ आढळून आली नाही. परंतु पाऊस बंद झाला आणि एकदम टेम्परेचर वाढलं, यामध्ये संत्र बऱ्यापैकी खराब झाले, ज्याला आपण एका प्रकारे वायबार सुद्धा असं म्हणू शकतो की, आणि डेट चुकीचा सुद्धा अटॅक बराचसा वाढलेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे मॉलिक्यूल मारून सुद्धा शेवटी परिस्थिती तेच आहे. आज काही काही भागांमध्ये जर आपण बघितलं तर पूर्णतः क्वाकबन संत्र झालेलं आहे. धक्का लावला की संत्र खाली येत आहे, या पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु यावर्षी असं वाटायचं की रेट खूप चांगले राहील, मला खूप अशा प्रकारे चांगली आशा होती, परंतु मधात खूप रेट डाऊन झालेले होते. कंटिन्यू मधात पाऊस होता आणि संत्रामध्येही काही काही ठिकाणी बिघडण होती. परंतु मी तुम्हाला एक महत्त्वाचा मेसेज देतो. आज बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन येत आहे की पाणी लावायचं की नाही लावायचं. मी तुम्हाला सांगतो, तुमची भारीची जमीन असेल, पाणी धरून ठेवणारी जमीन असेल, तुमची हलकी जमीन असेल, तापाड जमीन असेल, जमिनीला आताच खरोखर पाण्याची सक्त गरज आहे, कारण की वरून जमीन पूर्णतः तळकलेली आहे आणि खरोखर आताच जमिनीला खरोखर फळाला पाण्याची गरज आहे. गच्च पाणी देऊन टाकायचं आणि पोटभर पाणी द्या, जेणेकरून तुमचा तो कॉकबनचा प्रॉब्लेम तिथं स्टॉप होतील, डेटसुकी तिथं स्टॉप होतील. कॉकबन यासाठी स्टॉप होईल, झाडाचं न्यूट्रिशन पूर्णतः स्टॉप झालं, झाड पूर्णतः डॉर्मेन्सीमध्ये चाललं आणि इकडे संतर कॉकबन होऊन राहिलं. या पद्धतीची परिस्थिती आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की ह्या कंडिशनला काही शेतकऱ्यांनी लावलं असेल, परंतु हे टेम्परेचर वाढलं. मी याआधीच सांगणार होतो, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगतोय, व्हिडिओ थोडा लेट झाला, परंतु तरी सांगतो की पाणी हे गच्च देऊन टाका, पोटभर पाणी द्या, जमीनचा पुरेपूर ताण तोडून टाका आणि तो जर तुम्ही विषय केला तर संत्र चांगलं राहील. आणि आता रेटमध्ये थोडीशी सुधारणा झाली आहे, 36-37 रुपयापर्यंत रेटमध्ये सुधारणा आहे. त्या पद्धतीनं चांगल्या बगीच्यांचे त्या पद्धतीनं सौदे होत आहे. चांगलं संत्र्याची कंडिशन, संत्र्याची सिच्युएशन पाहून सौदे चांगल्या पद्धतीने होत आहे. परंतु फक्त थोडंफार मेन पाण्यावर ठेवा. आपण म्हणतो की हे फवारणी मारा, ते मारा, शेवटी मी तुम्हाला सांगतो सध्या फळाला पाण्याची गरज आहे, म्हणून वरच्या कवरिंगला पूर्ण त्या भेगा बुजण्यासाठी तुम्ही तिथं गच्च पाणी जर दिलं तर सगळ्यात चांगलं तिथं तुम्हाला बेनिफिट मिळू शकते. मृग उत्पादक शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे, बरेचसे शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम येते की पानगळ होतं, मृगांची गळ होते. मी तुम्हाला सांगतो, शेवटी लाखांना संत्रा बागेवरती फळ आहे, आपल्याला एवढा फळाची गरज नाही. शेवटी जे गळाते ते गळतीलच, नॅचरल फळे नॅचरल पद्धतीनं फळ झाडावर राहतीलच. म्हणून तुम्ही मृग उत्पादक शेतकऱ्यांनी सुद्धा बागेला पाणी लावणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही बागेला जर पाणी लावाल तर हे सगळ्यात चांगलं राहील. पूर्ण वापसा तुमचा निघून जाईल आणि तिथं रिझल्ट तुम्हाला त्याचे पाण्याचे चांगल्या प्रमाणात आपल्याला जाणवून येतील. म्हणून कुठल्या फवारणीची गरज नसून तिथं त्या पद्धतीचं जर तुम्ही नियोजन केलं, पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर रिझल्ट मला तरी असं वाटतं का चांगले येतील आणि तिथं व्यवस्थित नियोजन होईल. पुढल्या महिन्यात आशा आहे की चांगले रेटमध्ये अजून सुधारणा होतील. आताच रेटमध्ये थोड्या थोड्या प्रमाणात सुधारणा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि बाकीचं जे काही आहे ते तुम्हाला माहीतच आहे. त्या पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्हाला काही जर अडचण आली, काही आलं तर मी तुम्हाला माझा नंबर सांगतो. माझा नंबर आहे 9588462272. धन्यवाद.